तर बी टीम मध्ये पडलेली आहे मोठी फुटाफाट. हो मित्रांनो, बी टीम म्हणजे शांत टीम, म्हणजेच आर्या, डीपी दादा, पॅडी कांबळे यांची टीम. आणि ही जी टीम होती यांच्यामध्ये अजून बॉन्डिंग वाढायला पाहिजे होतं, तर यांच्यामध्ये फुटाफाट पडलेली आहे. ती कशी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, झालं काही असं की आर्या क्यू के म्हणजेच आपली रॅपर ही करत होती जेवण आणि डीपी दादाचा आधीच थोडंसं डोकं सटकलं होतं टास्कमुळे, त्यामुळे डीपी दादा तो राग घेऊन घरात किचनमध्ये आले आणि ते आर्याला बोलले की तू सारखं सारखं खात नको जाऊ. त्यावर आर्या त्यांच्यावर खूप चिडली आणि आर्या बोलली की तुम्ही माझं खाणं काढायचं नाही, माझे खाणे काढायचं तुम्ही कोणीच नाही आणि तुम्ही माझं अजिबात मी किती खाते आणि काय खाते, मी एकदा खाईन किंवा पाच वेळा खाईन हा माझा प्रश्न झाला, तुम्ही याच्यामध्ये काहीच मध्ये बोलायचं नाही. त्याच्यावर डीपी दादा तिला डायरेक्ट बोलले की तुला काय घरच्यांनी संस्कार दिले नाहीत का, आणि मी बोलणार, तुला जे करायचं ते कर. असं बोलताच आर्या आणि डीपी दादामध्ये चांगलेच वाद पेटताना आपल्याला तिथं दिसलेले आहेत. आणि ते सगळं बघून निकी आणि अरबाज हे खूप हसत होते, त्यांना खूप मजा येत होती की बी टीम ही हळूहळू तुटायला लागलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की डीपी दादानी आर्याचं जेवण काढणं हे बरोबर होतं की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.